अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. Mahamedia twenty फोर मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines.
दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंच्या हस्ते ध्वजवंदन. पंतप्रधान मोदी, राजनाथ सिंह आणि युरोपियन युनियनच्या नेत्यांची खास उपस्थिती. हेलिकॉप्टरमधून भव्य पुष्पवृष्टी. महाराष्ट्राचे वैभव असलेल्या गणेशोत्सवावर आधारित चित्ररथाने जिंकली कर्तव्य पथावरच्या पाहुण्यांची मनं. लेझिम खेळणाऱ्या मुली, झांज आणि ढोलवादकांनी वेधून घेतलं उपस्थितांचं लक्ष. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते शिवाजी पार्कमध्ये झेंडावंदन. दुष्काळमुक्त महाराष्ट्राकडे वाटचाल करत शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न करणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजवंदन, तर पुण्यामध्ये अजित पवारांकडून तिरंगा झेंड्याला सलामी. सत्ता संघर्ष कारणापेक्षा देश मोठा, उपमुख्यमंत्री शिंदेंचं प्रतिपादन. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर रायगडमध्ये मंत्री भरत गोगावलेकडून ध्वजवंदन. आज आनंदाचा दिवस, सर्वांना शुभेच्छा देत गोगावलेंची सुखद प्रतिक्रिया. नेहमी एकमेकांवर टीका करणाऱ्या मंत्री संजय शिरसाट आणि चंद्रकांत खैरे यांच्यामध्ये दिलखुलास गप्पा. ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानंतर एकमेकांना हसत खेळत दिल्या शुभेच्छा. बुलढाणा जिल्ह्यात चार मंत्र्यांची ध्वजवंदनाला दांडी. पालकमंत्री मकरंद जाधव, सहपालकमंत्री संजय सावकारे गैरहजर. कुणकरही फिरकले नाही, तर केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधवांचीही पाठ. जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते ध्वजवंदन. नाशिकमध्ये प्रजासत्ताक दिन सोहळ्यादरम्यान वन विभागाच्या महिला कर्मचाऱ्याचा गोंधळ. मंत्री गिरीश महाजनांनी भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेतल्याने नाराजी. माधवी जाधव सध्या पोलिसांच्या ताब्यात. कल्याणमधील ठाकरे सेनेचा उपविभाग प्रमुख रमेश तिघे यांच्या हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू. बेपत्ता नगरसेवकांचे पोस्टर लावल्याप्रकरणी तिघेवर गुन्हा कारवाईच्या धास्तीने मृत्यू झाल्याचा कार्यकर्त्यांचा आरोप.
Mahamedia twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.